news today twenty फोरच्या सर्व रसिक प्रेक्षकांना मकर संक्रांती सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांत सणानिमित्त आमदार संग्राम जगताप यांनी पतंग उडवण्याचा आनंद घेतलाय. मकर संक्रांत सणाच्या माध्यमातून मनुष्यामध्ये गोडवा निर्माण होतो असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय. सण उत्सवाच्या माध्यमातून आपल्याला महान संस्कृती लाभली आहे, त्यातून संस्कार निर्माण होत असतात. मकर संक्रांत सणानिमित्त नागरिक एकमेकांना तिळगुळ वाटत असून त्यातून गोडवा निर्माण होतो आणि आपल्याला लाभलेल्या वारसाचं जतन होत असतं. अहिल्यानगर शहरात हिंदू बांधवांनी मोठ्या उत्साहात सण साजरा करत पतंग उडविण्याचा आनंद घेतला असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. मकर संक्रांत सणानिमित्त आमदार संग्राम जगताप यांनी पतंग उडविण्याचा आनंद घेतला. यावेळी मंगेश खताळ, संतोष ढाकणे, महेंद्र उपाध्याय, तेजस गुंदेचा, समीर मुत्था, अजय मुत्था, वृषभ भंडारी, सौरभ शर्मा आदी उपस्थित होते.
येणारे ही संक्रांत जसं एक तिळगुळाच्या माध्यमातून आपण गोडवा निर्माण करतो, हाच गोडवा आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांच्या, विशेषतः आमच्या हिंदू बांधवांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये असो, अशीच मी मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज एक सर्वच आज नगरवासीय, विशेषतः आमचे हिंदू बांधव यामध्ये मोठ्या उत्साहानं या पतंग महोत्सवामध्ये सहभागी झाले आहेत. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक भागामध्ये आपल्याला सर्वच हिंदू बांधव पतंग उडवत असताना आपल्याला पाहायला मिळतात, पतंगाचा आनंद घेत असताना पाहायला मिळतात. तर निश्चित आम्ही देखील याच्यामध्ये सहभागी झालेलो होतो. एक चांगला आनंद याच्यामध्ये सर्वच आमच्या युवकांनी घेतलेला आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.